धाराशिव कळंब या विधानसभा क्षेत्रातून वंचित बहुजन आघाडीकडून आपण उमेदवार आहात.
जे काही प्रचार म्हणजे निवडणूक लढवत असताना जे काही प्रचार यंत्रणा राबवाव्या लागतात त्याचं प्रॉपर नियोजन करून आमचं प्रचार यंत्रणा चालू आहे.
नेमकं गावागावात कसा प्रतिसाद तुम्हाला, काय नेमकं?
गावागावात खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण प्रस्थापित लोकांना मतदार हे खूप कंटाळले आलेत. म्हणजे आता काही त्यांच्याकडून त्यांना अपेक्षा नाही आहेत किंवा हे काय आपल्या कामाला येतील वगैरे म्हणून, त्यामुळं मतदारांनी त्यांचा विषय सोडून देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपण किती गावात दौरा केला आहे?
मी आता कळंब तालुक्यातून जवळपास 80 गावाचा दौरा केलेला आहे आणि कळंब शहर माझं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे.
काय अपेक्षा व्यक्त करतात लोक?
लोक जे काही आपल्या मूलभूत समस्या आहेत त्याच्यातून बाहेर निघण्यासाठी एक पर्याय मार्ग म्हणून माझ्या ह्याच्यानं बघत आहेत माझ्या.
बरोबर. लोकांना तुम्ही काय वचन देता, नेमकं काय आश्वासन काय देता लोकांना तुम्ही?
आश्वासन आपले ज्या काही मूलभूत समस्या आहेत त्याच्यातून अजून आपण आतापर्यंत बाहेर पडलेलो नाहीत. उदाहरणार्थ शिक्षणाच्या बाबतीत घ्या, तुमच्या दळणवळणाच्या बाबतीत घ्या, आरोग्याच्या बाबतीत घ्या, बेरोजगारीच्या बाबतीत घ्या, अशा अनेक मूलभूत प्रश्न आहेत की त्याच्यातून आपण बाहेर पडलेलोच नाही. रस्ते प्रॉपर नाही आहेत, तुमचं वीज नाही आहे प्रॉपर. म्हणजे ज्या काही आपण आता 75 वर्ष झाली जवळपास आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून, तरी पण आपण आपल्या मतदारसंघामध्ये मूलभूत समस्यामधूनच बाहेर पडण्यासाठी संघर्ष करतोय, हे कुठंतरी आपल्या सर्वांसाठी दुर्दैवी आहे असं मतदारांची भावना आहे.
आपला जाहीरनामा काय काय आपला जाहीरनामा?
जाहीरनामा म्हणजे पक्षाचा म्हणताय का?
तुमचा जिल्ह्याच्या आपल्या धाराशिव कळंब मतदारसंघासाठी काय तुमचा वचननामा, जाहीरनामा?
जाहीरनामा आपला हाच आहे की जे काही मुद्दे आहेत आपल्यामध्ये, शिक्षण घ्या, शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये आपल्या जे काही शासकीय शाळा येतात, पूर्ण जिल्हा परिषद शाळा म्हणा, नगरपालिका शाळा म्हणा, याच्यामध्ये शाळेंची अक्षरशः दुरावस्था झालेली आहे. कुठेही दर्जाहीन शिक्षण त्या ठिकाणी भेटत नाही. एक एक शिक्षक जवळपास 2-2 3-3 वर्ग हँडल करतो आहे. म्हणजे एक शिक्षकाला जर 2-2 3-3 वर्ग हँडल करण्याची वेळ असं येत असेल तर विद्यार्थी त्यातून काय शिकणार आहेत आणि कोणत्या कोणत्या वर्गाला शिक्षक वेळ देऊ शकणार आहेत. परत ज्या काही सुविधा मूलभूत शाळेसाठी पुरवाव्या लागतात त्यासुद्धा प्रॉपररित्या तिथं पुरवल्या गेलेल्या नाहीत. शिक्षणाच्या बाबतीत ही तशीच बोंब आहे. जे काही आपले कळंबची MIDC घ्या, उस्मानाबाद शहरातली MIDC घ्या, तिथंही एकदम खराब सुविधा आहेत. म्हणजे जो कोणी नवीन जर एखादा माणूस तिथं त्या ठिकाणी रोजगार अगर एखादा प्रोजेक्ट उभा करण्यासाठी जात असेल तर त्याला शासकीय योजनाचा सुद्धा लाभ त्या ठिकाणी मिळवून देण्यात येत नाही. म्हणजे नेतृत्व एकदम उदासीन आणि दुर्लक्ष करतं आहे आपल्या पूर्ण मतदारसंघामध्ये. निवडणुका आल्या की तेवढ्यापुरतं ते प्रलोभनं दाखवायची, नाहीतर मग तेवढ्या पुरतं ते काहीतरी चिरीमिरी करायचं आणि निवडणूक एकदा निघून गेली की परत 4.5-5 वर्ष बघायचंच नाही, पुढच्या निवडणुकीच्याच वेळेस. अशा प्रकारे यांचा कारभार चालू आहे. आता हे जे प्रस्थापित लोक आहेत ना, जे की म्हणतायत की बाबा आम्ही सत्तेत नव्हतो 2.5 वर्ष अगर 5 वर्ष, आम्ही फक्त एकनिष्ठ राहिलो, तुमची मतदारसंघाप्रती एकनिष्ठता कुठं गेली हा मुळात प्रश्न आहे.
फोकस.
आता जे काही निधी येतो, समजा वित्त आयोगाच्या मार्फत प्रत्येक ग्रामपंचायतीला निधी येतो, तुमचा नगरपालिकेच्या मार्फत केंद्र शासनाचा राज्य शासनाचा तिथं त्या ठिकाणी निधी येतो, जिल्हा परिषद मार्फत हजार हजार 500-500 कोटी जवळपास वर्षाचा निधी जिल्ह्याला प्राप्त होतो, प्रत्येक मतदारसंघाला प्राप्त होतो. मग याच्या जिल्हा परिषदच्या बैठका घेऊन, नगरपालिकाच्या बैठका घेऊन, ग्रामपंचायतच्या बैठका घेऊन आलेला निधी योग्य प्रॉपर खर्च करणं याच्यासाठी आमदार महोदय प्रयत्न करू शकत नाही आहेत का? जरी तुमची सत्ता नसू द्या, ह्या आलेला निधी काय कमी आहे का? मग आलेल्या निधीतून योग्य त्याचं नियोजन करून जर मूलभूत सुविधा व्यवस्थित लावून देण्यासाठी अगर एखादा प्लॅटफॉर्म तयार करण्यासाठी जर प्रयत्न केले तर ह्या सगळ्या समस्या दूर होऊ शकतात. म्हणजे तुम्हाला सत्ता आहे, अगर सत्ताच पाहिजे असं काही नाही ना आवश्यकता. त्यामुळं तुम्ही जे म्हणताय की बाबा 2.5 वर्ष सत्ता नव्हती, 2.5 वर्ष कुठं कोरोनाच होता, हे सगळे निमित्त आहे तुम्हाला काम न करण्यासाठी. तर आपण ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी मतदार मला आशीर्वाद देताल, आशीर्वाद देतील मतदानरूपी, त्यावेळी आम्ही ह्या प्रॉपर जे काही निधी येतो प्रत्येक डिपार्टमेंट अंतर्गत त्याचं योग्य नियोजन करून ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पुरवण्याचा आणि त्याचं योग्य प्रकारे नियोजन करून त्या ठिकाणी त्या समस्यातून बाहेर निघण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आरक्षणाविषयी काय धोरण आहे तुमचं, वंचित बहुजन आघाडीचा तुमचं?
आरक्षणाविषयी हेच जे काही पक्षाने भूमिका घेतली की बाबा गोरगरीब मराठ्यांना त्या ठिकाणी आरक्षण भेटलंच पाहिजे. खरा अन्याय आपण बघतोय कुणी केला ते, जे काही प्रस्थापित मराठे होते त्यांनीच खऱ्या मराठ्यावर अन्याय केलेला आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी जे काही गोरगरीब मराठा असतील त्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे, ही भूमिका आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेबांची आहे. आणि ते OBCचं ताट त्याचं त्या ठिकाणी वेगळं पाहिजे आणि मराठा समाजाचं ताट त्या ठिकाणी वेगळं पाहिजे. कारण एकमेकामध्ये हे आता आरक्षणाच्या बाबतीत जे काही सरकारनं धोरण अवलंबली, खरं तर सगळ्याचंच आरक्षण धोक्यात आहे. SC STमध्ये क्रिमिनल लागू केलं, क्रिमिनल लागू केल्यामुळं काय झालं की ज्या काही SC समाजामधील एखाद्या कुटुंबानं एखाद्या व्यक्तीला जर आरक्षण तिथं त्या ठिकाणी आरक्षणाचा फायदा मिळाला असेल तर त्या कुटुंबातील दुसरा व्यक्ती त्या ठिकाणी आरक्षणाचा फायदा घेऊ शकणार नाही. म्हणजे SC STचं सुद्धा आरक्षण धोक्यात आहे, OBCचं सुद्धा आरक्षण धोक्यात आहे. मराठा समाजाला 10% जे आरक्षण दिलं गैरसंविधानिक 50%च्या वरी, त्या ठिकाणी ते आरक्षण देऊन त्यांचं EWSचं सुद्धा त्या ठिकाणी घालवण्याचं काम चालू सरकारनं केलं आहे. म्हणजे सर्वच समाजाचं जाती धर्माचं आरक्षण पूर्णपणे धोक्यात आणण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळं हे जे काही भूमिका घेतली आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाने, ती भूमिका अत्यंत योग्य आहे. सगळ्याचं आरक्षण त्या ठिकाणी वाचवण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार आहे येणाऱ्या दिवसात.